हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज कलेक्टिव्हची एनर्जी प्रश्न विचारण्याची आहे. म्हणजे ते प्रश्न विचारत आहेत परमेश्वराला, भगवंताला, त्यांचे जे कोणी इष्टदेव आहेत त्यांना, की आम्ही तर सगळं करतोय देवाचं, परंतु आमच्या जीवनामध्ये म्हणावं तशी बदल घडत नाही आहे. तसेच जे काही दुःख आहे, समस्या आहे, त्यामध्येही आम्हाला काहीही फरक येथे दिसून येत नाही आहे. तसेच आम्ही स्पिरिच्युअल मार्गावरतीही आहोत, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप जास्त कार्यही करत आहोत, स्पिरिच्युअल ध्यान धारणा सगळं करत आहोत, पण तरीसुद्धा आमच्या जीवनामध्ये येथे बदल होताना काही दिसून येत नाही. तर आपण पाहूया याच्यावरती. आपल्याला माहिती आहे की गॉड म्हणजे आपले जे कोणी देव आहेत त्यांच्यावरती सुद्धा परमात्म्याचं नियंत्रण असतं. तर आपण पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला परमात्मा काय संदेश देणार आहे. आजचा व्हिडिओ is based on परमात्मा संदेश. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मेसेजेस घेणार आहोत ते परमात्म्याकडून घेणार आहोत. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर असं चॅनल मेसेज पण डाउनलोड होत आहे की ही जी निगेटिव्हिटी आहे ती 7 तारखेपासून खूप जास्त वाढलेली आहे आणि ती 14 तारखेपर्यंत I think so की खूप जास्त वाढलेली असणार आहे. तर जे कोणी आता सध्या त्यांची व्हायब्रेशन लो आहे तर त्यामध्ये थोडासा इतर एनर्जीचाही प्रभाव तुमच्यावरती पडत आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला जाणवत आहे. तर पाहूया आपण ह्या सर्व निगेटिव्हिटीवर आपल्याला डिव्हाइन काय गाईड करतंय. तसेच परमात्म्याकडून आपण आज संदेश घेणार आहोत. तो मोस्टली संदेश आपले परमात्म्याचे असणार आहेत. तर तुम्ही तुमच्या प्रश्नासाठी थोडं मेडिटेट करा, कॉन्सन्ट्रेट करा. तर पाहूया आपल्याला परमात्मा आपल्याला काय संदेश देऊ इच्छित आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. परमात्मा प्लीज गाईड मी, परमात्मा प्लीज गाईड मी, परमात्मा प्लीज. तुमची एनर्जी चेक करून घेऊया आधी आपण सध्याची वर्तमान स्थितीतील. ओके, एवढे मेसेजेस घेऊया आपण. तर येथे दिसून येत आहे, मे बी असू शकतो खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी तुमच्या आजूबाजूला आहे, तुमच्या भावनिकतेला येथे कुठेतरी धक्का पोहोचलेला आहे. I mean to से म्हणजे दिसून येते खूप जास्त एक तुम्ही सध्या दुःखी एनर्जीमध्ये येथे दिसून येत आहात. तुम्हाला अपेक्षा आहे की तुम्हाला तुमचं जे ट्रू लव आहे ते तुम्हाला मिळालं पाहिजे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जे काय इच्छित आहात, एक पवित्र, साधं आणि तुमच्यासारखंच निर्मळ आनंदमय जीवन तुम्हाला पाहिजे आहे. इनोसंट लाईफ तुम्हाला पाहिजे आहे. तसेच तुमच्या खूप साऱ्या समस्या आहेत तुमच्या सध्याच्या जीवनामध्ये. तुम्हाला मे बी असू शकतं आर्थिक अडचणींनाही सामना करावा लागत असेल, कुणाचा आधार नसेल, तुम्हाला खूप जास्त एक एकटेपणा जाणवत असेल आणि ह्या सगळ्या परिस्थितीला सध्या तुम्ही कंटाळलेले आहात, कर्मही खूप जास्त केलेले आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला एक होप आहे परमेश्वराकडून की आम्हाला काहीतरी डिवाइन आम्हाला देईल आणि त्याच्यानंतर आमच्या जीवनामध्ये खूप सारे चेंजेस होतील, अशी ही तुमची खूप जास्त मनोमन इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही तर आहात हाय प्रिस्टेस, परंतु येथे भावना कुठे निगेटिव्ह कुठे पॉझिटिव्ह अशा होत आहेत आणि हे खूप जास्त एक आता हे पौर्णिमेपर्यंत हे सर्व सत्र चालू राहणार आहे. मी तुम्हाला आता सांगितलं की 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत हा आठवडा जो आहे पूर्णपणे एक प्रकारची निगेटिव्हिटी तुम्हाला जाणवू शकते. तसेच दिसून येते काहींना आपल्या पार्टनरकडे जाण्याची पण खूप जास्त इच्छा आहे. तसेच त्यांचे जे घरातील सदस्य आहे ज्यांच्याकडे ते खूप जास्त इमोशनली अटॅच आहे त्यांच्याकडे पण जाण्याची खूप जास्त त्यांची इच्छा आहे. तसेच असू शकतं त्यांचे बहीण भावंड जे आहे त्यांच्याशी सुद्धा खूप एखादी अटॅचमेंट असेल, आईशी असेल, त्यांच्या वडिलांशी असेल, तर तिकडे जाण्याची सुद्धा त्यांची खूप जास्त इच्छा येथे दिसून येत आहे. त्यांच्या जीवनात पॉझिटिव्हिटी यावी यासाठी सुद्धा खूप जास्त ते डिवाइनला प्रार्थना करताना इथे दिसून येत आहे. डिवाइन लव्हसाठी, एक इमोशनल कनेक्शनसाठी ते त्यांच्या जीवनामध्ये प्रेयर करत आहे. तर ही कलेक्टिव्हची एनर्जी आहे. तर पाहूया आपल्याला ह्याच्यावरती आपल्याला परमात्मा काय गाईड करतोय. ही सध्याची तुमची एनर्जी होती. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायचे आहे. पाहूया आपल्याला परमात्मा काय गाईड करतोय. परमात्मा प्लीज गाईड मी. ओके, तर कार्ड्स आपल्याला मिळालेले आहे. तर येथे दिसून येत आहे दोन कार्ड जे आहे ते आपल्यातील जी ॲटिट्यूड आहे, आपला जो सध्याचा जो स्वभाव आहे त्याबद्दल इंडिकेट करत आहे, दिसून येत आहे. Queen of wands and king of wands हे कार्ड आपल्याला येथे इंडिकेट करत आहेत, जे की आलेले आहेत नाईट ऑफ वॉन्ड्सच्या सोबत. तर याच्यावरून दिसून येत आहे की हे जे पीपल्स आहेत, मेल फिमेल कोणीही असो, तर थोडंसं त्यांच्यामध्ये एक प्रकारचं संभाषण जे आहे ते नाही होत आहे असं दिसून येत आहे. कम्युनिकेशन is a very lack आहे, म्हणजे कम्युनिकेशन म्हणजे सुसंवाद नाही आहे त्यांच्यामध्ये, बोलण्यामध्ये अडचणी येत आहे. मे बी असू शकतं तुमचे जे पार्टनर आहेत त्यांनी तुमच्याशी नो कॉन्टॅक्ट साधला असेल किंवा एक दोघंही दिसून येत आहे एक चांगल्या पोस्टवरती आहेत, पोझिशनवरती आहेत आणि त्यामुळे दोघांमध्येही थोडासा इगो येथे दिसून येत आहे. तर परमात्मा तुम्हाला यावरती गाईड करत आहे. तुमच्या जीवनामध्ये लवकरच तुमचं जे डिवाइन लव आहे ते येत आहे. जे काही मनीच्या संदर्भात, पैशाच्या संदर्भात तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम्स आहेत ते लवकरच येथे समाप्त होताना दिसून येत आहे. कारण की आपल्याला येथे परमात्मा गाईड करत आहे, तुम्ही इम्प्रेस आहात. इम्प्रेस, the impress म्हणजे ही एनर्जी मेल फिमेल दोन्हींसाठी असू शकते. तर आपल्याला परमात्मा सांगतोय की तुमचं जे जीवन आहे त्यासाठी तुम्हाला जे काय पाहिजे आहे, सध्याचं जे आहे वर्तमानामध्ये ते खूप आहे तुमच्यासाठी, तर ते एकदा जगून घ्या. जे काही त्रास आहे, दुःख आहे ते तुमच्या मनाचे सगळे निगेटिव्हिटी आहे. तर येथे तुम्ही म्हणू शकता की नाही, आमच्या जीवनामध्ये सध्या जेवढा पाहिजे तेवढा पैसा नाही आहे, जेवढा पाहिजे तेवढं आमच्याकडे राहण्यासाठी चांगलं घर नाही आहे, आमचं नातंही आमच्यापासून दूर गेलेलं आहे, आम्हाला कुणाकडूनही प्रेम मिळालेलं नाही आहे. तर येथे तुम्हाला परमात्मा गाईड करत आहे की ज्यांच्याकडे सगळं काही आहे ते सुद्धा आनंदी आहेत का एकदा. तर आपल्याला एक माहिती आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारे मना तूच शोधून पाहे. जे जे खूप जास्त मोठे लोक आहेत ते सुद्धा आनंदी आहेत का एकदा विचारून पहा. ज्यांच्याकडे पैसा पाणी भरपूर आहे, ज्यांच्याकडे संपत्ती आहे, तर त्यांच्या घरामध्ये मुलं नाही आहेत. तर ज्यांच्याकडे मुलं आहेत तर त्यांना खायला नाही आहे. ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा पाणी आहे तर त्यांना आरोग्याच्या काहीतरी तक्रारी आहेत. म्हणजे सगळेच असं कुणी नाही आहे की ते पूर्णपणे सुखी आहे. आणि आपली अपेक्षा असते की आपल्याला जीवनामध्ये पूर्ण सुख मिळालं पाहिजे. तर येथे तुम्हाला परमात्मा गाईड करत आहेत, कुणाच्याही जीवनामध्ये पूर्ण सुख येत नाही. तर जी काही परिस्थिती आहे त्यामध्ये समाधानी आणि सुखी राहण्यासाठी तुम्हाला येथे परमात्मा गाईड करत आहेत. तुमच्यावरती परमात्म्याचं भरपूर प्रेम आहे, दिसून येते, ओसंडून वाहते. तुमच्याकडे जे काय आहे त्यामध्ये तुम्ही परिपूर्ण आहात, खूप सुखी आहात. आणि तसंही ह्या जीवनामध्ये सगळं मिळाल्याच्या नंतर सुद्धा माणसाला हेच जीवन पुढे कंटिन्यू करायचं असतं, दुसरं त्याच्याकडे काहीही उरत नाही. आपण एक प्रकारे ह्या जीवनामध्ये येऊन आपण काहीच करत नसतो. सगळं जे काय आहे डिवाईनच्या हातामध्ये आहे. डिवाईनला वाटलं, देवाला वाटलं तर आज आपल्याला राजापासून रंकापर्यंत तर रंकापासून राजापर्यंत घेऊन जाऊ शकतो. एखादा भिकारी सुद्धा खूप मोठं असं व्यक्तिमत्व होऊ शकतं. तसेच एखादं खूप मोठं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप जास्त रसातळाला सुद्धा जाऊ शकतं. हे सर्व परमेश्वराच्या हातामध्ये आहे. तर आपल्या जन्माच्या आधीच आपलं सगळं लिहिलेलं आहे की ह्या व्यक्तीच्या जीवनामध्ये काय घडणार आहे, हा व्यक्ती कोणत्या लेवलला जाणार आहे, ह्या व्यक्तीचं शिक्षण किती होणार आहे, कोणाशी भेटणार आहे, तसेच ह्याची मृत्यू कधी होणार आहे हे सुद्धा आत्म्याने पहिलंच लिहून ठेवलेलं आहे, देवाने पहिलंच लिहून ठेवलेलं आहे. तर चिंता कशासाठी करायची आहे? आपण चिंता करतो, आपल्याला वाटतं आपल्याला हे नाही मिळालं, ते नाही मिळालं, असं नाही झालं, तसं नाही झालं. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, चिंता करणं सोडून द्या. चिंता ज्या आहेत त्या चिंता करणं सोडून द्या, कारण की सगळं जरी मिळालं तरी सुद्धा मनुष्याला जे काय आहे तसंच जीवन जगावं लागतं पुढे. असं नाहीये की तुम्हाला आता आत्मज्ञान मिळालं किंवा खूप मोठा एखादा बंगला मिळाला, एखादी गाडी मिळाली तर तुम्ही तरी मनाने खुश राहणार नाहीतच, कारण की आपल्या मनाचा स्वभावच आहे, आपल्याला त्याला आणखीन काहीतरी पाहिजे, आणखीन काहीतरी पाहिजे. आणखीन काहीतरी मिळाल्याच्या नंतर सुद्धा त्या मनाला शांती मिळूच शकत नाही. आज आपण पाहतो खूप जास्त मिलेनियर लोक आहेत, खूप जास्त पैशावाले लोक आहेत, त्यांच्याकडे खूप जास्त मनी आहे, ते सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये दुःखी आहेत. आता एवढंच आहे की गरीब लोक जे आहेत ते पाय पाय जाऊन मंदिरात जाऊन म्हणतात देवा आम्हाला हे दे ते दे, आणि पैशावाले लोक जे आहेत ते मर्सिडीज घेऊन जातात किंवा मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन जातात, VIP pass काढतात आणि देवापुढे जाऊन हात जोडतात की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. आणि देवही देतो, <clears throat> असं नाही की देव देत नाही, देवही देतो. आणि मग त्याच्यामुळे आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पुन्हा आणखीन वाढायला लागतात. मग पुन्हा आपण ती इच्छा पूर्ण करायला पाहतो, मग ती इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर आणखीन एक इच्छा, मिळाले तर आनंद, नाही मिळालं तर दुःख. तर अशा प्रकारे जीवन हा एक टाइमपास आहे. जे काही जीवनामध्ये चाललंय ते करत राहा, यासाठी तुम्हाला परमात्मा गाईड करत आहे. कुठलीही वस्तू, कुठलीही व्यक्ती, कुठलंही मटेरियलिस्टिक लाईफ तुम्हाला आनंद देऊ शकत नाही, यावरती तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. तर आनंद जो आहे, आंतरिक आनंद जो आहे तो परमात्म्याच्या जवळ गेल्याच्या नंतरच मिळतो. परमात्मा कुठे आहे?
परमात्म्याला कुठलाच आकार नाही, तो कुठे आहे मी कसं सांगणार? पण आपल्या मनाच्या स्टेजेस आहेत ह्या, आपल्या बॉडीच्या वेगवेगळे आपले आयाम आहेत, ऊर्जा स्तर आहेत. ह्या शरीराच्या बाहेर आपला एक ऊर्जा स्तर आहे. तो ऊर्जा स्तर जर आपण मेंटेन केला ना तर आपण आहे त्या जीवनामध्ये सुद्धा आनंदी राहू शकतो. जरी आपल्याकडे काही नसलं तरी सुद्धा आपण आनंदी राहू शकतो. खूप जास्त मेडिटेशन केलेले लोक, खूप जास्त स्वतःला इनलाइटन समजणारे लोक सुद्धा शेवटी काय करतात, त्यांचं जे काही कार्य आहे तेच पुढे घेऊन जातात. बदल काही होत नाही, असं काही वेगळं काही मिळत नाही की सक्सेस मिळाल्याच्या नंतर व्यक्तीला खूप काही मिळतं, काही नाही. हे फक्त ह्या समाजात राहणाऱ्या लोकांचे मानदंड आहेत की यांनी हे मिळवलं, त्यांनी ते मिळवलं. पण ही एक 3D life आहे अँड 3D life ही एक माया आहे, मोह आहे, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपला अंतिम ध्येय आहे परमात्म्याजवळ जाणे, परमात्म्यामध्ये विलीन होणे. तर हे सगळं जे काही करतो तो परमेश्वरच करतो. दुःखही आपल्याला परमेश्वरच देतो, सुखही आपल्याला परमेश्वरच देतो. आपण एक त्याच्या हातातली कठपुतली आहोत, बाहुलं आहोत, बाहुलं. पाहिजे तेव्हा तो आपल्याला नाचवू शकतो, पाहिजे तेव्हा आपल्याशी चांगलं करू शकतो, पाहिजे तेव्हा आपल्याबरोबर वाईटही करू शकतो. माणसाच्या हातामध्ये काही नाही आहे, फक्त जसं चाललंय तसं चालू द्यायचं. जास्त विचार करायचा नाही, जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि चिंता तर बिलकुलच करायची नाही. कारण तुम्हाला जर माहीतच नाही तुमचं उद्या काय होणार आहे तर मग तुम्ही आज त्याची चिंता का करताय? तुम्ही जे आहे ते करत राहा. सध्या तुमचं जे काही चालू आहे ते करत राहा, ते तुम्हाला तुमच्या स्टेजपर्यंत नक्की घेऊन जाईल. पण येथे मी तुम्हाला नक्की सांगते, डिव्हाइन तुम्हाला येथे सांगतोय, परमात्मा तुम्हाला येथे सांगतोय. आज आपण गॉडकडून मेसेज नाही घेतलेले, परमात्म्याचे मेसेज आहे ते. परमात्मा तुम्हाला सांगतोय प्रत्येक स्टेटमध्ये आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहिल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये जे काही बदल घडतील ना तर ते तुमच्यासाठी खूप चांगले असणार आहे. जे कुणी आतापर्यंत खूप जास्त निगेटिव्ह विचार करत होते, दुःखी विचार करत होते, त्यांच्यासाठी परमात्म्याचा एकच संदेश येथे दिसून येत आहे की तुम्हाला किमान 30 दिवस तुम्हाला फक्त पॉझिटिव्हच विचार करायचा आहे. जरी तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आले तरी तुम्हाला त्याला इग्नोर करायचा आहे. जरी तुम्हाला वाटलं, असा तुमच्या डोक्यात विचार आला की माझ्याजवळ पैसा नाहीये, मनी नाहीये, तुम्ही असा विचार करता ना 24 तास, त्यामुळे तसं होतं. तुम्ही असा विचार करताय की माझ्याजवळ मनी नाहीये, पैसा नाहीये, त्याच्या पुढं पॉझिटिव्ह अफर्मेशन काय करायचे आहे? माझ्याजवळ पैसा नाहीये पण मी पैशावाला होणार आहे किंवा मी धनवान होणार आहे.
जो काही तो निगेटिव्ह विचार आहे ना, त्याला आपल्याला खोडायचा आहे आणि त्याच्या जागेवरती त्याला जोडून एक पॉझिटिव्ह वाक्य आपल्याला आपल्या मनामध्ये म्हणायचं आहे. म्हणजे आपलं मन बघा कसं हारतं लगेच. मनाला राग येतो, मनाला वाटतं हा कसं काय एवढं पॉझिटिव्ह राहतोय. पण 30 दिवस करून पहा, तुमच्या जीवनामध्ये बदल होतील. तुम्हाला वाटत असेल मी ज्याच्यावर प्रेम करते तो माझ्यापासून दूर आहे, मग पुढे एक वाक्य जोडा ना, तो माझ्यापासून दूर आहे पण तो माझ्याकडे नक्की येणार आहे. तर अशा पॉझिटिव्ह अफर्मेशन करा, पॉझिटिव्ह विचार करा, सकारात्मक राहा, आनंद, पीस. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला, परमात्मा तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू सांगतोय अनेक वेळेस, तुमचं सोल पर्पज करा, आत्म्याचं कार्य करा. त्या माया मोह पैशाच्या मागे नका लागू, कुणाच्या व्यक्तीच्या मागे नका लागू. तुमचं स्वतःचा आनंद कुठे आहे तो पहा, तुम्हाला आनंद कशात मिळतोय ते पहा, कोणतं कार्य केल्याने तुम्हाला आनंद मिळतो ते पहा. शांत राहा, जी काही परिस्थिती आहे सध्याची त्याच्यामध्ये शांत राहा. मी असं नाही म्हणत किंवा परमात्मा तुम्हाला असं नाही सांगत की तुम्हाला फक्त शांत राहायचं आहे. जिथं गरज आहे तिथं तुम्हाला धैर्यही दाखवायचं आहे, तुमचं जे काय आहे ते तुम्हाला त्यांना बोलायचंही आहे. प्रत्येकच ठिकाणी शांत राहून नाही जमणार. आपण म्हणू आता कोणी म्हणत असेल मला घरी खूप त्रास आहे, माझ्या नवऱ्याचा त्रास आहे, माझ्या इतर कलिग्सचा त्रास आहे, खूप जास्त मी निगेटिव्ह आहे, माझ्या जीवनामध्ये खूप जास्त डिप्रेस एनर्जी आहे, मग तिथे तुम्ही रडत बसणार का सांगा? तेथे आपल्याला रडत बसायचं नाही, तेथे उत्तर द्यायचं आहे. प्रत्येक ठिकाणी शांत बसून कसं जमेल? उत्तर द्यायचं आहे. तर इथे परमात्मा तुम्हाला सांगत आहे तुमचे जे काही डिवाइन लव आहे ते तुमच्या जीवनामध्ये येत आहे. एक नशीबवान व्यक्ती तुम्ही म्हणून आता इथून पुढच्या काळामध्ये गणले जाणार आहात. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक तुमचं जे फ्युचर आहे ते अतिशय ब्राईट येथे दिसून येत आहे तुमच्या जीवनामध्ये. This card is not a ordinary card. आपल्याला माहिती आहे व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आहे, तुमच्या नशिबाचं कार्ड आहे. तर परमेश्वराने नक्कीच तुमच्या नशिबात खूप काहीतरी मोठं असं लिहिलेलं आहे, खूप काहीतरी चांगलं असं लिहिलेलं आहे. तर मी नशीबवान आहे, मी धनवान आहे, मी प्रेमळ आहे, प्रेम माझ्यासाठी आहे. यापैकी कुठलीही तुम्ही अफर्मेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन कमेंटमध्ये लिहू शकता तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने. Thank you universe, thank you परमात्मा म्हणून सुद्धा तुम्हाला मेसेज करायचा आहे, कारण की कमेंट करायची आहे. तुमचं जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होताना इथे दिसून येत आहे. एक नशीबवान व्यक्ती म्हणून तुम्ही गणले जाणार आहात. तुमच्या जीवनामध्ये नशिबाचं चक्र आता फिरलेलं आहे, तुमच्या बाजूने फिरलेलं आहे आणि एक ज्या प्रेमासाठी तुम्ही वाट पाहतात ते प्रेम तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. ज्या पैशासाठी भूतकाळातल्या गोष्टी सोडा, भूतकाळ जो झाला तो झाला, इथून पुढचा काळ तुमच्यासाठी पॉझिटिव्ह येथे दिसून येत आहे. परमात्म्याने तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त आनंद आणि खूप जास्त प्रेम, सक्सेस, तसेच नातेसंबंधामध्ये मधुरता सर्व काही तुमच्यासाठी लिहिलेलं आहे. जर थकलेले आहात लढाई करून तर तुमच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम होता, मनीचा प्रॉब्लेम होता, तर तो सॉल्व्ह केला जात आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप तुम्ही आता इथून पुढे एक नशीबवान व्यक्ती म्हणून गणले जाणार आहात. तुमच्या जीवनामध्ये पैसा येत आहे, लक येत आहे, कुणीतरी व्यक्ती असा येणार आहे जो की तुमच्या जीवनामध्ये एक लक फॅक्टर घेऊन येणार आहे. तर आपण म्हणतो ना, एखादा व्यक्ती आल्याच्या नंतर आपलं लक म्हणजे लक बदलतं, आपलं नशीब बदलतं, तसं काहीतरी होताना येथे दिसून येत आहे. दुःख परेशानी जी आहे, तर दुःख परेशानी जी आहे ती दूर जात आहे, दूर जात आहे तुमच्या जीवनातून. एक प्रकारचं शत्रू जे आहे ते तुमच्यापासून दूर जात आहे. विजयश्री तुम्ही मिळवलेला आहे. अँड व्हेरी पॉझिटिव्ह कार्ड, सनचं कार्ड तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त प्रकाश घेऊन येत आहे. ही परिस्थिती राहील होळीपर्यंत, पण आफ्टर होळी म्हणजे होळीच्या नंतर एक खूप जास्त आनंद तुमच्या जीवनामध्ये येत आहे, पैसा तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर पटकन कमेंट करा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने, परमात्म्याच्या नावाने आणि ह्या रिडिंगला क्लेम करा. It's a very positive, very positive reading. ही तुमच्यासाठी खूप जास्त तुमच्या जीवनामध्ये लक घेऊन येत आहे. You are very fortunate, तुम्ही खूप नशीबवान आहात जी ही रिडिंग तुम्हाला मिळालेली आहे. आणि ही रिडिंग तुम्हाला मिळणं ही काही योगायोग नव्हता, तर परमात्म्याची इच्छा होती की हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच तुम्ही ह्या जीवनातील दुष्टचक्रांमधून मुक्त होणार आहात आणि परमेश्वरामध्ये विलीन होताना इथे दिसून येत आहे. तर ह्या मायामोहातून तुम्ही लवकरच सुटणार आहात. हा तुमचा लास्ट बर्थ असेल तर नक्कीच ह्या रिडिंगला क्लेम करा. This is my last birth म्हणून तुम्हाला क्लेम करायचे. सगळे काही दुःख परेशानी होती सगळी दूर होणार आहे. तर क्लेम करा ह्या रिडिंगला. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येवो, तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक चेंजेस हो, यासाठी मी परमात्म्याला प्रार्थना करत आहे. तर कलेक्टिव्हमध्ये प्रार्थना करा सर्वांनी, सगळ्यांच्या जीवनात चांगलं हो, सगळ्यांच्या जीवनात पॉझिटिव्हिटी येवो, सगळ्यांच्या जीवनातील जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यामधून त्यांना मुक्तता मिळो, यासाठी कलेक्टिव्हसनी सर्वांनी प्रार्थना करावी. तर ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा, परमात्म्याच्या नावाने कमेंट करा. कोणतीही पॉझिटिव्ह अफर्मेशन तुम्ही यामध्ये करू शकता. So thank you so much.